हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार बनवण्यात मोलाचा वाटा उचललेले आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना मंत्रिपद मिळण्याच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. मंत्रिमंडळाच्या पंधरा जागा रिक्त असून सत्तावीस जूनला सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येणार आहे. यामध्ये यातील किमान एकाची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या महायुतीच्या मंत्रिमंडळात कोल्हापूर जिल्ह्यातील हसन मुश्रीफ हे एकमेव मंत्री म्हणून कार्यरत आहेत, तर राजेश क्षीरसागर हे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष असून या पदाचा मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेसाठी अनुक्रमे संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना उमेदवारी दिली होती. केवळ उमेदवारी न देता शिंदे यांनी या दोघांसाठी रात्रीचा दिवस केला होता, परंतु संजय मंडलिक हे दीड लाखाच्या फरकानं पराभूत झाले आणि धैर्यशील माने हे चौदा हजारांच्या मतांनी निवडून आले. एकूणच महाराष्ट्रात महायुतीला जोराचा फटका बसल्यानं आता विधानसभेसाठीच्या जोडण्यांचा प्रमुख भाग म्हणून नव्याने काही जणांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात येणार आहे असं सांगण्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. शिंदे सेनेचे आमदार प्रकाश आबिटकर हे दोनदा विधानसभेवर निवडून आले असले तरी त्यांच्या मतदारसंघात मंडलिक हे तब्बल पासष्ट हजारांवर त्या मतांनी पिछाडीवर राहिल्यानं मंत्रिपदावरील त्यांचा दावा हलका झाल्याचं मानलं जात आहे. याउलट धैर्यशील माने यांना इचलकरंजीतून एकोणचाळीस हजारांवर तर शिरोळ मतदारसंघातून तीन हजारांवर मताधिक्य मिळालं आहे. सत्यजित पाटील सरुडकर हे शाहूवाडी या त्यांच्या तालुक्यातून मोठं मताधिक्य घेतील असं चित्र होतं, परंतु कोरे यांनी शाहूवाडीतून मिळू शकणाऱ्या सरुडकरांच्या मताधिक्याला प्रामाणिक काम करत कात्री लावल्यानं या तिघांच्याही नावांची आता मंत्रिपदासाठी चर्चा सुरू आहे. शिंदे सेनेकडून राजेंद्र पाटील यड्रावकर हे मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत, परंतु भाजपचा एकही आमदार नसल्यानं मंत्रिपद द्यायचंच झाल्यास सहयोगी पक्षाचे विनय कोरे किंवा प्रकाश आवाडे यांना संधी दिली जाणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. आवाडे यांना मंत्रिपद देण्यापेक्षा त्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांचं समाधान केलं जाऊ शकतं. कोरे मात्र मंत्रिपद मिळणार असलं तरी तीन महिन्यांसाठी ते हे पद स्वीकारतील का याबाबतीतही शंका व्यक्त केली जाते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.